रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रत्येक घरातला, प्रत्येक गृहिणीचा आणि प्रत्येक आईचा हा प्रश्न आहे. तर आज असाच आपण मस्त टेस्टी आणि हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. शरीराला थंडावा देणारा आहे आणि भरपूर फायबरने युक्त असा हा पदार्थ आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 कप पालक घेतलेली आहे. पालक स्वच्छ धुवून निवडून कापून घ्यायची आणि 1 वाटी गाजर घेतलं आहे, गाजर किसून घेतलेलं आहे. हिरवी मिरची घेतली आहे 2-4 आणि अर्धा वाटी आपण कोथिंबीर घ्यायची आणि 1 मीडियम साईजचा कांदा मी बारीक बारीक कापून घेतलेला आहे. थोडीशी मी पत्ताकोबी घेतलेली आहे. आता भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. थोडंसं मी अजवाईन घेतलं आहे आणि ब्लॅक पेपर घातला आहे. शिवाय हळद घालायची थोडीशी आणि चमचा 2 चमचा आपण घालायची तीळ आणि मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार. गाजर अगदी बारीक किसून घ्यायचं. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. भाज्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीच्या यात घालू शकता, ज्या तुम्हाला आवडतात. यात थोडंसं तुम्ही मेथी घालू शकता किंवा मग फुलकोबी असेल तीसुद्धा तुम्ही किसून यात घालू शकता. एवढंच काय की जेवढ्या भाज्या घालाल तेवढा आपला हा पदार्थ टेस्टी होईल. तर हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. नंतर त्यात घालायचं ज्वारीचं पीठ. तर एकूण 1 कप मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घालायचं आणि हे मस्त आपण मिक्स करून घ्यायचं. हाताने हलकंसं चोळून दाबून मिक्स करून घ्यायचं. ज्वारीच्या पिठामुळे आपल्या शरीरातील ग्लुकोज अगदी नियंत्रणात राहते, वजन कमी होतं आणि हाडांची ताकदसुद्धा वाढते. आणि विशेष म्हणजे ज्वारीचं पीठ हे शरीराला थंडावा देणारं आहे. तर यात पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच आपण हे मस्त असं मळून घ्यायचं, कारण भाज्या आहेत, भाज्यांमध्येच मूळचं पाणी असतं, त्यातच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. झाकून ठेवायचं एक 5 मिनिटाकरता. 5 मिनिटांनी परत आपण झाकण काढून घेऊया आणि हे परत एकदा मळून घेऊया. गरज वाटली तर तुम्ही थोडंसं त्यात पाणी ॲड करू शकता, पण मला गरज वाटली नाही आहे. भाज्यांचं जे पाणी आहे त्यातच आपण हे आणि मीठ पण घातलं आहे, त्यामुळे याला वेगळं पाण्याचे घालायची मला गरज पडली नाही. तर छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. गरज वाटली तर चमचा 2 चमचा पीठ पाणी तुम्ही घालू शकता. तर थोडंसं पीठ आपण हातात घ्यायचं आणि याचा छान असा गोळा करायचा. खूप मोठा घ्यायचा नाही, अगदी थोडासाच घ्यायचा. आणि मी इथे घेतला एक पेपर. याऐवजी तुम्ही एखादा स्वच्छ कापडसुद्धा घेऊ शकता किंवा एखादा स्वच्छ असा रुमालसुद्धा घेऊ शकता. यावर थोडंसं मी पाणी लावलेलं आहे आणि त्यावर आपल्या हा पिठाचा गोळा ठेवायचा आणि हाताने हलकासा दाब देत त्याला आपण गोल पसरायचं. याला छान असं गोलाकार करायचं. तर आता हे छोटे मोठे कसेही करू शकता, तुम्हाला जसे हवे तसे. हाताला चिपकत असेल तर बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि परत हे छान असं पसरून घ्यायचं. मी मात्र छोटेच केलेत आणि खूप जाड करायचे नाही, हलकेसे पातळ करायचे, कारण आपण यात ज्वारीचं पीठ घातलंय. पातळ केले की काय होतं, छान खरपूस असे भाजले जातात. तर आता आपण हे भाजून घेऊया. तर तव्यावर मी थोडंसं तेल लावलं आहे, गरज नाही आहे पण मी लावलं आहे. त्यावर हे आपण अलगद सोडून द्यायचं, हाताने हलकंसं प्रेस करायचं आणि हा पेपर आपण काढून घ्यायचा. आणि 1 मिनिट 1.5 मिनिट आपण हे खालच्या बाजूने छान असं याला भाजून घेऊया. नंतर थोडं तेल सोडायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं भाजून घ्यायचं. तर मी छोटेच केले आणि पातळ केले. पातळ केले की काय होतं, व्यवस्थित छान ते मस्त असे भाजल्या जातात. आणि ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे ते व्यवस्थित शिजायला हवं, त्यामुळे थोडे पातळ करायचे, खूप जाड करायचे नाही. लहान मोठे कसेही करू शकता. तर याला मी पलटून घेतलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे मस्त असं भाजून घेऊया. थोडंसं तेल घालायचं, तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त सुरेख असं ते भाजलं गेलेलं आहे, छान असं सोनेरी रंग आलेला आहे. आणि आता दोन्ही साईडनी मिनिट 1.5 मिनिट आपण हे भाजून घेऊया आणि काढून घेऊया. ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे छान असं पचायला हलकं आहे, चवीला छान आहे, टेस्टी आहे, हेल्दी आहे. तुम्ही हे प्रवासात नेऊ शकता. आता हे आपण काढून घेऊया आणि दुसरं असंच एक आपण बनवून घेऊया. छान असं हाताने दाबून गोलाकार करून घ्यायचं. आणि मी छोटेच केले, मोठे केले नाही आहे, छोटे छोटेच केले. आणि हे सुद्धा आपण दोन्ही साईडनी मस्त असा रंग येतपर्यंत छान असं खरपूस भाजून घेऊया. असे बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा प्रवासात नेऊ शकता, खराब होत नाही हे 2-3 दिवस. तर हे सुद्धा आपण दोन्ही साईडनी मस्त असं भाजून घेऊया. आणि ज्वारीचं पीठ आहे, पचायला हलकं आहे आणि मस्त असे खरपूस भाजायचे. बटर घालायचं, बटर घातल्याने अजून जास्त छान ते खरपूस होतात. तर हे सुद्धा आपण दुसऱ्या साईडनी मस्त असं भाजून घेऊया आणि काढून घेऊया. तर अशी अतिशय टेस्टी आणि हेल्दी आपला सकाळचा नाश्ता आहे. आणि रोज नाश्त्याला काय बनवायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. आणि ज्वारीचं पीठ आणि भाज्या ह्या सगळं घरात असतातच आणि लगेच झटपट 10 मिनिटात बनणारा हा नाश्ता आहे. तर तुम्ही बघितलंच असेल आपण किती वेळात बनवलं, अगदी 10 मिनिटात हा नाश्ता बनवतो. टेस्टी आहे, हेल्दी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत रहा Kiran Recipe. धन्यवाद.